मनुस्मृती 25 डिसेंबर 1927ला डॉक्टर बाबासाहेबांनी हा ग्रंथ जाळून इथल्या तमाम जी वर्णव्यवस्था होती तिच्या पहिल्यांदा लात मारली. ज्या माणसानं पुस्तकासाठी घर बांधलं ते माणूस एक पुस्तक जाळू शकतो. काहीतरी त्या पुस्तकाने विघात केला असेल, काहीतरी द्वेष पसरविला असेल, त्या पुस्तकानं कुठला तरी जातीय तेढ निर्माण केला असेल आणि त्यामुळे बाबासाहेबांनी ते काम केले. आणि तमाम भारतातल्या महिलांचं उच्चाटन करण्याचं काम कोणी केलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. मी भाषणातही म्हणत असतो की महाराष्ट्रातल्या, भारतातल्या तमाम महिलांना विनंती आहे की ताईंनो, मायांनो, बहिणींनो, कुठल्याही कार्यक्रमाला जाताना, कळलं का, प्रशासकीय यंत्रणेत जात असताना, कीर्तनाला हरिपाठाला जात असताना, पूजा विधी आराधनेला जात असताना चौकात आपला एक बाप उभा आहे, त्या बापाच्या पाया पडा, कारण तुमचा उद्धार करता इथला कोणी देव नाही, इथला कोणता ग्रंथ नाही, एकच आहे Indian Constitution written by Doctor Babasaheb Ambedkar. त्या बाबासाहेबांना वंदन करा, कारण ते तुमचे उद्धार करतील.